नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. तीस जूनच्या प्रोमोमध्ये आता कुस्ती सुरू होते, पण दुधाचा परिणाम मात्र अधिपतीवर काय होत नाही. ना त्याला चक्कर येते ना त्याची ताकद कमी होते. आता एकामागून एक पैलवान येत असतात, पण अधिपती मात्र एका एकाला बाहेर काढतो. आता मात्र दुर्गी आणि चंची खूप त्रस्त होतात. आता अधिपतीला हरवण्यासाठी ती पुढचं पाऊल उचलते. जो अनाऊन्स करत असतो त्याला बोलवते आणि पैसे देत म्हणते, चिटिंग करा, नियम मोडा, काहीही करा, पण तो आमचा गडी हरला पाहिजे. आता पैलवानाला बोलवतात आणि पुन्हा दूध देतात. पुन्हा अधिपती आणि एका पैलवानाची कुस्ती सुरू होते, पण परवानगी मिळाल्यामुळे तो पैलवान चुकीची कुस्ती खेळत असतो. आता मात्र तो काय करतो हे अधिपतीला कळत नसतं, त्यामुळे अधिपती जरासा गोंधळतो. आता अधिपतीला काय झालं म्हणून अक्षरा घाबरून जाते. आता दुसरा पैलवान अधिपतीला खाली पाडतो आणि एका हाताने त्याचे डोळे दाबून धरतो. आता अधिपतीची हालत खूप वाईट होते आणि अक्षराच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळी कुस्ती चुकीची चालली म्हणून कुजबूज चालू होते, पण चंची आणि दुर्गीला मात्र खूप मजा येत असते. पण तेवढ्यात अधिपती स्वतःची ताकद लावतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.